इथं मी माशांना आलं, लसूण, मिरची असं मस्त छान लावून घेतलेलं आहे. आता मी त्यांना फ्राय करणार आहे. मस्त असं सगळं लावून घेतलं. एक निंबू पण अर्धा निंबू निचोडला आहे. तसं मी एक कापलेला पण अर्धा निचोडला. असं फ्राय व्हायला लागलं. हे बघा, आता कसं छान रंग आला आहे. ते चिकटत पण नाही, व्यवस्थित असं हलकं नॉर्मल गरम तेल ठेवायचं, मस्त फ्राय होतं. तर मासे फ्राय होऊन होत आले, तर मी जेवायला बसणार आहे. भात पण रेडीच आहे, मासे पण बनायला लागले, मासे फ्राय व्हायला लागले. या जेवायला. असा आहे आमचा आज रात्रीचा मेनू, मछली फ्राय आणि भात. त्याच्यानंतर आमटी पण आहे माशाची. या जेवायला, रात्रीचं जेवण आहे.